आज प्रवरा नदीमध्ये रोटेशन चालू आहे. ह्या रोटेशन कालखंडामध्ये जो अकोले तालुक्यामध्ये विद्युत पुरवठा खंडित केला जातो, यामुळं तालुक्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान होतं. एका बाजूला शासन सांगतंय की दुष्काळी परिस्थितीमध्ये कोणतंही गाव पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहिलं नाही पाहिजे आणि जर एम एस सी बीच्या आडमुठे धोरणामुळं या ठिकाणची लाईट कट केल्यामुळं नदी पात्राच्या लगत असणारी गावं ह्या गावांना पिण्याच्या पाण्याच्या योजना चालू नाहीत. त्यामुळं पर्यायानं कृत्रिम अशा पद्धतीची पाणी टंचाई या ठिकाणी प्रशासन निर्माण करतं आणि याच्या ह्या सगळ्यांच्या गोष्टींच्या निषेधार्थ माननीय आमदार वैभवराव पिचड यांच्या नेतृत्वाखाली व माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी प्रशासनाचा निषेध करतो आणि निषेध करून या ठिकाणी किमान आठ तास तरी लाईट अकोले तालुक्यामध्ये नदीपात्राच्या किनारी सर्व ठिकाणी मिळाली पाहिजे अशा आशयाची मागणी करतो. जय श्रीराम.
आज पाटबंधारे विभागानं प्रवरा नदीला रोटेशन सोडलंय. हे रोटेशन सोडताना माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलेत की अकोले तालुक्यामध्ये ज्या सगळ्या विद्युत पुरवठा आहे तो बावीस तास खंडित करायचा आणि वी दोनच तास हा लाईट पुरवठा ठेवला जाणार आहे. अकोले तालुक्यामध्ये अशी कोणतीच पाणी पुरवठ्याची योजना नाही की जिला स्वतंत्र फीडर आहे. शेतीच्याच फीडरवर आपल्या पाणी पुरवठ्याच्या योजना सगळ्या चालू आहेत आणि उद्याच्या काळामध्ये दोन तास जर लाईट मिळाली तर एकाही गावची पाण्या पिण्याच्या पाण्याची टाकी ही पूर्ण क्षमतेनं भरणार नाही आणि अकोले तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाई निर्माण होईल. माणसांना आणि जनावरांना कुठल्याही प्रकारे पाणी उपलब्ध होणार नाही. त्यामुळे आमची प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की हा आदेश कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण रद्द करावा आणि अकोले तालुक्याच्या तमाम जनतेला न्याय देण्याची भूमिका आपण घ्यावी, ही आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब आणि आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे सगळे कार्यकर्ते आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी हा निर्णय बदलण्याकामी माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय मुख्यमंत्री, त्या राज्याचे सचिव या सगळ्यांशी प्रशासनानं संपर्क करावा आणि लवकरात लवकर अकोल्यातला विद्युत पुरवठा सुरळीत करून द्यावा ही विनंती.